चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ आणि आजच्या आषाढी एकादशीच्या तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. खूप छान पाऊस आहे आणि दर आषाढी एकादशीला पाऊस असतोच. खूप छान असं वातावरण असतं आणि मस्त आपली सकाळी छान घरात देवपूजा होते, विठ्ठल रखुमाईची पूजा असते, मस्त हार, फुलं, गजरे आणि बाहेर पाऊस, खूप छान असं वातावरण असतं. तर आज मी तुमच्याबरोबर आषाढी एकादशीची सगळी डिटेल माहिती, आषाढी एकादशी म्हणजे काय, त्याचं महत्त्व काय, ही सगळी माहिती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला बघूया. चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि आज जरा व्हिडिओ घ्यायला मला लेट झाला. आज तुमच्याबरोबर सगळी आषाढी एकादशीची माहिती मी शेअर करणार आहे. आणि ही जी मूर्ती तुम्हाला दिसतीये विठ्ठल रखुमाईची, ही आमच्या देव्हाऱ्यामध्ये असते आणि देव्हाऱ्यामध्ये रोज हिची पूजा तर होतेच. आषाढी एकादशीच्या निमित्ताने आज गजरा मला बाजारामध्ये मिळाला नाही, कारण खूपच पाऊस होता, म्हणून गजरा मूर्तीला दरवर्षी असतो, तर गजरा काही मिळाला नाही, पण अशी छा साधीशी सोपीशी पूजा मी केलेली आहे. आणि गुळाचा आणि दाण्याच्या कुटाचा लाडू केला तूप घालून आणि त्याचा नैवेद्य गोड म्हणून, उपासाचे तर पदार्थ होतेच, पण नैवेद्य विठ्ठल रखुमाईला आणि देवाला मी दाखवला आणि अशी छोटीशी छान मनापासून पूजा केली. तर नेमकं आषाढी एकादशी म्हणजे काय हे आपण आज जाणून घेऊया. चला तर आषाढी एकादशी म्हणजे काय, आषाढी एकादशीचं महत्त्व काय, आषाढी एकादशीचं महत्त्व काय, आषाढी एकादशीची कथा आपण आज जाणून घेऊया. तर ऐका, कुंभ नावाच्या दैत्याचा मुलगा मृदुमान्य याने देवतांचा छळ करून त्यांची सर्व सत्ता बळकावली. त्यामुळे सर्व देव त्याच्या भीतीने त्रिकूट पर्वतावरील एका गुहेमध्ये लपून बसले. परंतु तो दैत्य त्यांचा पाठलाग करत त्या गुहेच्या दरवाजाजवळ थांबला. यामुळे घाबरलेल्या सर्व देवांना उपास घडला आणि त्यांच्या श्वासातून एक दिव्य स्त्री निर्माण झाली. तो दिवस होता आषाढ शुद्ध अकरा. सर्व देवतांनी त्या स्त्रीचं नाव एकादशी ठेवलं. या एकादशीने मृदुमान्य दैत्यांचा वध करून देवतांना संकटमुक्त केलं. याच दिवशी भगवान श्री विष्णू हे विश्राम करण्यासाठी म्हणजेच आराम करण्यासाठी क्षीरसागरात योगनिद्रेमध्ये जातात. त्यामुळे या एकादशीला देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हणतात. या दिवसापासून चातुर्मास प्रारंभ होतो. आषाढी एकादशीपासून चातुर्मास प्रारंभ होतो. आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशीपासून ते कार्तिक महिन्यातील देवप्रबोधिनी एकादशीपर्यंत भगवान श्री विष्णू हे निद्रिस्त असतात. या चार महिन्यांच्या कालावधीला चातुर्मास असं म्हणतात.
आषाढी एकादशी जिला देवशयनी एकादशी असे देखील म्हणतात. ही देवशयनी एकादशी आषाढ महिन्यामध्ये येते म्हणून तिला आषाढी एकादशी म्हणून ओळखले जाते. आषाढी एकादशीला भगवान पांडुरंगांच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी पांडुरंगाचे भक्त विठ्ठल नामाचा गजर करत पंढरपूरला पायी चालत जातात. यालाच पंढरीच्या पांडुरंगाची वारी असं सुद्धा म्हणतात. महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचा हा सर्वात मोठा आनंद उत्सव आहे. दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारे महाराष्ट्रातील पंढरपूर हे गाव सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. वारकऱ्यांचे माहेरघर म्हणून प्रसिद्ध असलेले पंढरपूर भीमा नदीच्या काठावरती वसलेले आहे. भीमा नदीला पंढरपूरमध्ये चंद्रभागा असे देखील म्हणतात, कारण पंढरपुरामध्ये तिचे पात्र चंद्राकृती आहे. तसेच प्रजापती दक्ष यांनी चंद्राला श्राप दिला होता. चंद्रदेवाने या नदीमध्ये स्नान केल्यामुळे तो श्रापातून मुक्त झाला आणि चंद्राचा शीन भाग गेला म्हणून भीमा नदीला चंद्रभागा नदी असे म्हणतात. आता भक्त पुंडलिक हा कोण होता बरं? तर मुक मुचकुंद पुढे जानुदेव आणि मुक्ताबाई या ब्राह्मण दाम्पत्यांच्या घरी पुंडलिक या नावाने पंढरपूरमध्ये जन्माला आला. पुंडलिक लग्नानंतर बाईला वेडा झाला होता. त्याने बायकोला खांद्यावर घेऊन आईवडिलांसोबत काशी यात्रेला तो निघाला. वाटेत मुक्कामासाठी ते कुक्कुट मुनींच्या आश्रमामध्ये थांबले. पुंडलिक जेव्हा पहाटे उठला तेव्हा त्याला अनेक सुंदर स्त्रिया आश्रमाची झाडलोट आणि सडा रांगोळी करताना दिसल्या. त्याने त्या स्त्रियांना विचारले, तुम्ही कोण आहात? तेव्हा त्यांनी सांगितले, आम्ही गंगा, यमुना, सरस्वती, गोदावरी, कावेरी, कृष्णा इत्यादी नद्या स्त्री धारण स्त्रीचं रूप धारण करून मातृपितृ भक्ती करणाऱ्या कुक्कुट मुनींच्या सेवेसाठी आम्ही इथे येतो. इतके सांगून त्या नद्या अदृश्य झाल्या. परंतु त्यांचे हे बोलणे ऐकून मात्र पुंडलिकाला पश्चाताप झाला. तो आई वडिलांना घेऊन परत पंढरपूरला आला आणि त्यांची सेवा करू लागला. आता पांडुरंग पुंडलिकाला भेटण्यासाठी पंढरपूरला का आले? तर पुढे काही कारणाने माता रुक्मिणी भगवान श्रीकृष्णावर रुसून पंढरपुरातील दिंडी रवानामध्ये चिंचेच्या वनामध्ये आल्या. त्यांचा शोध घेण्यासाठी श्रीकृष्ण देखील पंढरपूरमध्ये आले. रुक्मिणीचा शोध घेता घेता ते पुंडलिकांच्या घराजवळ आले. माता पित्यांबद्दल पुंडलिकाची भक्ती बघून श्रीकृष्ण त्याला भेटण्यासाठी गेले. देवाने पुंडलिकाला देवाने पुंडलिकाला हाक मारली. तेव्हा पुंडलिकाने त्यांच्या जवळील वीट देवाकडे फेकली आणि या विटेवरती आपण उभे राहा अशी देवाला प्रार्थना केली. विटेवरती उभा राहिला तो श्री विठोबा. श्री विठोबा पुंडलिकाची भक्ती बघून तिथेच रामाला आणि सर्व भक्तांचा उद्धार करीत पंढरपुराला विटेवरती उभा आहे. भक्त पुंडलिकामुळे श्री विठ्ठल आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये आले, म्हणून या एकादशीला फार महत्त्व आहे. आता बघूया भगवान पांडुरंग आणि भक्त पुंडलिक यांच्यामधील संबंध काय होता बरं. प्रभू श्रीरामांचे पूर्वज इश इक्ष्वाकू यांचा नातू माधांताचा मुलगा मचकुंद हे देव आणि दानवांच्या युद्धांमध्ये देवतांना मदत करण्यासाठी स्वर्गामध्ये गेले होते. दानवांचा नाश करून देवांना विजय मिळवून देणाऱ्या मुचकुंदाने मचकुंदाने काहीतरी मागावे असे इच्छा इंद्रदेवाने त्यांना विनंती केली. मी अत्यंत थकल्यामुळे मला निवांत झोप द्या अशी मचकुंदाने इंद्रदेवाकडे मागणी करताच आपण झोपल्यावर कोणी उठवले व आपली दृष्टी त्याच्यावर पडली तर ती व्यक्ती जळून भस्म होईल. इंद्रदेवाने असा वर मचकुंदाला दिला. त्यानंतर थकलेला मचकुंद एका गुहेत येऊन झोपला. त्यानंतर बराच काळ लोटला. भगवान श्रीकृष्णांचा काळ सुरू झाला. कालयवन नावाचा एक वीर योद्धा होता. त्याने नारद मुनींना विचारले की माझ्याबरोबर युद्ध करेल असा धर्तीवर कोण वीर आहे का? त्यावर नारद मुनींनी त्याला श्रीकृष्णाचे नाव सुचवले. मग कालयवन श्रीकृष्णाकडे युद्धासाठी निघाला. त्याचवेळी कंसांचा सासरा जरासंध त्यांच्या मुलींना वैधव्य आले म्हणून तोही श्रीकृष्णांसोबत युद्ध करण्यासाठी निघाला होता. या सर्व प्रकारांमध्ये जनतेची कुठलीही हानी होऊ नये म्हणून भगवान श्रीकृष्ण गुजरात प्रांतातील समुद्रकिनारी द्वारका नगरी येथे आले. दुसऱ्या दिवशी श्रीकृष्ण स्वतः मथुरेच्या वेशीजवळ निशस्त्र एकटेच बाहेर आले आणि जवळच असलेल्या पर्वताकडे पळू लागले, जिथे मुच मुचकुंद झोपलेला होता. हे बघून कालयवनाने त्याचा पाठलाग केला. श्रीकृष्णाने त्याचा शेला मुचकुंदच्या अंगावरती टाकला आणि बाजूला लपून बसले. कालयवन गुहेत आल्यानंतर त्याला असे वाटले श्रीकृष्ण थकल्यामुळे तिथे झोपला असावा, म्हणून त्याने त्यावर प्रहार केला आणि मुचकुंद झोपेतून जागा झाला. त्याची दृष्टी कालयवनावर पडली आणि इंद्रांच्या वरदानाप्रमाणे तो भस्म झाला. त्यानंतर श्रीकृष्ण मुचकुंदासमोर आले. श्रीकृष्णाचे मनोहर रूप पाहून तो आनंदित झाला. श्रीकृष्ण मुचकुंदाला म्हणाले, तू मला वाचवलेस, काहीतरी माग. त्यावर मुचकुंद म्हणाला, या जन्मामध्ये माझ्याकडून युद्ध आणि झोप याशिवाय काहीही झाले नाही. मला भक्ती करून ब्रह्मानंद मिळवण्याची फार इच्छा आहे. त्यावेळी श्रीकृष्ण म्हणाले, पुढील जन्मी तू पुंडलिक ह्या नावाने जन्म घेऊन माझा भक्त होऊन जगप्रति जगप्रसिद्ध होशील. पुंडलिक भक्त कोण होते? पुं मुचकुंद पुढे जानुदेव आणि मुक्ताबाई या ब्राह्मण दाम्पत्याच्या घरी पुंडलिक या नावाने पंढरपूरमध्ये जन्माला आलेले होते. आता एक छोटंसं गाणं आपण विठुरायाचं आषाढी एकादशी निमित्त मी त्याचा अर्थ पण तुम्हाला सांगणार आहे. रखुमाई रखुमाई सावलीच्या पावलांनी, विठूच्या गाभारी विठूच्या गाभारी, तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना, तू सकलांची आई साता जन्माची पुण्याई, घेई पदरात आम्हावरी छाया धर बाई, तुझी थोरवी महाना तिन्ही लोकी तुला मान, देई वरदान हो तुझ्या पालखीचे भोई, तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. एक असं छोटंसं छानसं गाणं आहे. आता त्याचा अर्थ काय आहे? रखुमाई रखुमाई म्हणजे रखुमाईला हाक मारताना तिच्या अस्तित्वाची जाणीव करून देताना, सावलीच्या पावलांनी म्हणजे तुझ्या शांत आणि प्रेमळ पावलांनी, विठूच्या गाभारी म्हणजे काय तर विठ्ठलाच्या मंदिरात जिथे विठ्ठल आहे तिथे, तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालेना म्हणजे तुझ्या विना तुझ्याशिवाय वैकुंठाचा म्हणजे स्वर्गाचा कारभार हा चालणारच नाही. एकल्या विठुरायाला संसार पेलेना, एकट्या विठुरायाला हा संसार पेलणं सोपं नाहीये, शक्य नाहीये. तू सकलांची आई साता जन्माची पुण्याई, तू सर्वांची आई आहेस, तुझ्यामुळेच सात जन्मांची पुण्याई मिळते असं त्यांनी म्हटलेलं आहे. घेई पदरात आम्हावरी छाया धरबाई, आम्हाला तुझ्या पदरात घे आणि आमच्यावर माया कर. तुझी थोरवी महान तिन्ही लोकी तुला मान, म्हणजे तुझी महानता खूप मोठी आहे, तिन्ही जगामध्ये तुझा मान आहे. देई वरदान हो तुझ्या पालखीचे भोई, आम्हाला आशीर्वाद दे की आम्ही तुझ्या पालखीचे भोई होऊ. आता आपली ज्या काही देवावर श्रद्धा असते, कुठल्या देवाची पालखी निघाली समजा, तरी त्या पालखीला आपण छान मस्तपैकी ती पालखी आपण खांद्यावर घेतो. आणि तसं भाग्य दुसरं काही नाही, आपल्या आपण ज्या देवावर श्रद्धा करतो त्यांची पालखी आपल्या खांद्यावर घ्यायची, याच्यासारखं समाधान नाही, सुख नाही. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. थोडीशी मला जेवढी माहिती होती तेवढी माहिती आषाढी एकादशीबद्दल तुमच्याबरोबर शेअर करावी असं मला वाटलं, म्हणून ती माहिती आज तुमच्याबरोबर शेअर केली. आणि कशी वाटली मला नक्की कळवा. परत एकदा तुम्हाला आजच्या आषाढी एकादशीच्या माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप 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 शुभेच्छा.
Bye bye.